पोटात सतत गॅस होणे, पोट फुगणे, पोटात दुखणे आणि वारंवार शौचास जाणे, शौचास साफ न होणे, तर मग हा I B S आहे की I B D आहे, तर जाणून घेऊया. I B S म्हणजे इरिटेबल बॉवेल सिंड्रोम. यामध्ये अपचन, पोट फुगणे, शौचास वारंवार जावे लागणे किंवा शौचास साफ न होणे, पोटात दुखणे यासारखे लक्षणं असतात. पण सर्व तपासण्या या नॉर्मल असतात, कारण हा एक फंक्शनल डिसऑर्डर आहे. आणि याविरुद्ध I B D म्हणजे यामध्ये पेशंटला पोटात दुखतं, शौचास वारंवार जावं लागतं, शौचामध्ये कधी कधी रक्त जातं आणि वजन कमी होतं, भूक मंदावते. आणि I B डीचा लॉंग फॉर्म आहे इन्फ्लेमेटरी बॉवेल डिसीज. याचं निदान हे कोलोनोस्कोपी आणि बायोप्सीद्वारे करण्यात येतं. तर एकच लक्षणं पण वेगवेगळे आजार असतात, त्यामुळे अंदाजे ट्रीटमेंट नको, निदान हवं, डायग्नोसिस हवं.